पवनचे पप्पा, माझ्या भावानं मोठं शोरुम दुकान टाकलंय.
काय ग अर्पिता? तुझ्या भावानं दुकान
हा, आणि ती पण कसं आहे माहिती का, त्या दुकानातली वस्तू घेतली ना ती फक्त वर्षभर चालते आणि पुढच्या वेळी फक्त आणि फक्त पंधरा रुपये ते तीन सात रुपये पासून आहे ती वस्तू, पंधरा रुपये पर्यंत आहे.
काय उगं लागले सांगायला, वर्षभरच चालणार.
हा, पुढच्या वर्षी नवीन मिळणार अजून तीन रुपये. काय तुमचं काय काकडी मिरच्या मिळते ते काय?
आला का पंधरा आणि वीस रुपये तू म्हणती बरोबर का, आणि वर्षभर चालतंय असं काय असेल मित्रांनो, मला पण कळणार, सांगा जरा कमेंट करून, म्हणजे माझ्या पण डोक्यात जरा प्रकाश पडल.
हम्म हा हा, तुम्हाला पण अशी महत्वाची गोष्ट घ्यायची असेल ना तर माझ्या भावाच्या दुकानातून घ्या.
हा
Number one calendar.
Calendar होय, आला का लागा, खरंच वर्षभर चालतंय लागा.
हम्म
लय भारी आयडिया चालवली लागा तुम्ही बसल्या बसल्या, तेवढंच काय तर आपलं मार्गाला लागल पोरग ती, बरोबर का भाऊ तुझा?
मग तीन रुपये पासून ते तेरा रुपये पर्यंत कॅलेंडर मिळणार.
कामाला सुरुवात केली म्हणा तुझ्या भावाना, काय तर कमवायला लागला दोन चार रुपये.
हम्म मग त्या कॅलेंडरच्या दुकानचं उद्घाटन आहे
बरं झालं पार्टी उद्घाटन आहे काय?
उद्याच्याला जायचंय.
बरं बरं चला जाऊ मग.
पार्टी तिथे गेल्यावर मागा, मला नका मागू.